महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. सामान्य प्रशासन विभागाने बुधवारी सर्व संबंधित विभागांना याबाबत निर्देश जारी केले. योजनेचा नियमबाह्य लाभ घेणाऱ्या नऊ हजार पाचशे सव्वीस सरकारी महिला कर्मचाऱ्यांचा डाटा महिला व बालकल्याण विभागाकडे तयार आहे. यामुळे योजनेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून सरकारने याबाबत कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांमुळे योजनेच्या विश्वास विश्वासार्हतेवर प्रश्न लाडकी बहीण योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मात्र सरकारी सेवेतील काही महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचा नियमबाह्य लाभ घेतल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार अशा कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे. यामध्ये लाभाच्या रकमेची वसुली, दंड आणि वेतनवाढ रोखण्यासारख्या उपाययोजनांचा समावेश आहे. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी याबाबत सर्व विभागांच्या सचिवांची बैठक घेतली. राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी याबाबत सर्व विभागांच्या सचिवांची बैठक घेतली. या बैठकीत एकमताने असा निर्णय घेण्यात आला की, जर अशा गैरप्रकारावर तात्काळ कारवाई केली नाही तर भविष्यात इतर कर्मचारीही अशा योजनांचा गैरफायदा घेण्यास प्रोत्साहित होतील. त्यामुळे योजनेची विश्वासार्हता आणि उद्देशालाच धक्का बसेल. नियमबाह्य लाभ घेणाऱ्यांना धडा शिकवणार. सामान्य प्रशासन विभागाने स्पष्ट केले आहे की, ज्या कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे, त्यांच्या खात्यात जमा झालेल्या रकमेची पूर्ण वसुली केली जाईल. याशिवाय त्यांच्यावर दंड आकारला जाऊ शकतो. काही प्रकरणांमध्ये वेतनवाढ रोखण्यासारखी कठोर कारवाई देखील केली जाऊ शकते. महिला व बालकल्याण विभागाने तयार केलेल्या डाटानुसार नऊ हजार पाचशे सव्वीस सरकारी कर्मचारी महिला महिलांनी नियमांचे उल्लंघन केल्याचे स्पष्ट झाले आहे. या कर्मचाऱ्यांची यादी संबंधित विभागांना पाठवण्यात आली असून लवकरच कारवाईला सुरुवात होईल. योजनेच्या उद्देशाला धक्का लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश हा आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना आर्थिक आधार देणे आहे. मात्र सरकारी कर्मचारी यांनी या योजनेचा गैरफायदा घेतल्याने योजनेच्या उद्देशालाच धक्का बसला आहे. याबाबत एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले, ही योजना गरजू महिलांसाठी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नाही. नियमांचे उल्लंघन न करणाऱ्यांना सोडले जाणार नाही. महिला व बालकल्याण विभागाने याबाबत कठोर धोरण अवलंबण्याचे ठरवले आहे. योजनेच्या पारदर्शकतेसाठी आणि विश्वासार्हतेसाठी सरकार डिजिटल पडताळणी आणि कठोर देखरेख यंत्रणा लागू करणार आहे. यामुळे भविष्यात अशा गैरप्रकारांना आळा बसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.